नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. तर आज मी जो व्हिडिओ बनवणार होते तो लेडीजसाठी खूपच खास आहे, कारण की जेवणात जो मुख्य पदार्थ आपला उपयोगी असतो तो म्हणजे चटणी. तर तेच मी मिसळणार होते, म्हणजेच की मी वर्षाचा बुक्का करून ठेवते बेडगे आणि जवारी मिरच्या घेऊन, पण आम्ही तो वर्षाचा मिसळून ठेवत नाही, आम्ही सहा सहा महिने पुरेल इतका मिसळतो. म्हणजे कशी चटणी ताजी ताजी खूप छान जेवण भाजी आमटी वगैरे चव होते. तर त्यासाठी मी इथे पूर्ण सगळे खडे मसाले घेतले होते आणि खोबरं अर्धा किलो घेतलं होतं, कांदा एक किलो घेतला होता, एक किलोला थोडा कमीच होता, पावशेर लसण आणि पावशेर आलं होतं. तर मी आज बुक्का मिसळणार होते तो म्हणजे दोन ते सव्वा दोन किलो मी आज चटणी मिसळणार होते, तेवढा तेवढ्यासाठी मी एवढी सामग्री घेतली होती. इथे पहिला मी तीळ भाजून घेतले छानपैकी मंद आचेवर, ते गार करायला ठेवलेले आहेत. मग इथे जे सगळे आपले जाड मसाले असतात ना, म्हणजेच की बदाम फूल, दालचिनी, हिंग, हळकुंड, हिंग आणि हळकुंडे फोडून घ्यायचे आहेत, म्हणजे छानपैकी असे भाजतात, कारण की त्याची साईज खूप मोठी असते, आतून भाजू शकत नाहीत ते व्यवस्थित. लवंग, मिरी हे सगळं पहिला मंद आचेवर भाजायचं आहे, कारण की खूप जाड मसाले व्यवस्थित भाजत नाहीत. ह्यामध्ये धने घालायचे आहे. धने म्हणजे तुम्ही एकदम धने जरी भाजला तरी चालतंय. मी थोडीच चटणी होती त्यामुळे मग मोठी कढई ठेवली नव्हती, लहान कढई होते, त्यामुळे मी तीन टर्म केले होते, त्यामध्ये तीनदा सेपरेट सेपरेट करून असे धने भाजलेले होते. तुम्ही एकत्र धने भाजला तरी चालतंय. त्यानंतर मग हे मी बदाम फूल टाकलं होतं आणि दगडफूलही टाकलं होतं नंतर त्यामध्ये. हे जे एकदम पातळ आहे ना हे नंतर मिसळायचं आहे, म्हणजे कसं करपू नये, हे एका डब्यामध्ये काढायचं आहे सेपरेट. आता परत आपण तसंच शेकणार आहोत. त्यामध्ये आपण रामपत्री टाकणार आहोत, त्रिफळ टाकणार आहोत, मोहरी आणि शहाजिरेसुद्धा टाकायचे आणि जिरेसुद्धा टाकायचे, कस्तुरी मेथी टाकायचे आहे. मग जे मोठे वेलदोडे असतात ना तेही टाकायचे आहे, जालपत्री टाकायचे आहे. हे सगळं म्हणजे जे मसाल्यांचे जे खडे मसाल्यांचे एकूण प्रकार असतात ना ते सगळे मिसळायचे आहेत. त्याने चटणीला खूप छान चव येते. आणि तुम्ही कशी चटणी मिसळता, तुमची अशीच पद्धत आहे की वेगळी, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा तुमची पद्धत असेल तर ह्यापेक्षा काहीतरी वेगळी. कांदा हे ऑप्शनल असतंय, कांदा मी तुम्हाला सांगितले ते, म्हणजे एक एक जण कांदा घालतात पण आणि एक एक जण नाही पण घालत. आमच्या कशा आई म्हणजेच की आमच्या सासूबाई पहिल्यापासून कांदा यूज कर घालतात, त्यामध्ये ॲड करतात, त्यामुळे आम्ही पण त्यांचीच सगळी पद्धत फॉलो करत आलेलो आहे. ही तमालपत्री आहे, ही लास्टला घातली होती कारण की पानं खूप पातळ असतात, लगेच करपत येतात.
आणि मोहरी शेवट टाका काय, कारण की मोहरी काय होते ना, आपण तेलामध्ये म्हणजे थोडी शेकाय चालू झाली ना चट चट अशी उडायला चालू होते, त्यामुळे तमालपत्री घालायच्या थोड्याच अगोदर मोहरी टाका, म्हणजे उडली तरी जास्त उडणार नाही. हे भाजलेलं आहे छानपैकी एका डब्यामध्ये, आपण त्याच डब्यामध्ये मिक्स केलेलं आहे. हे मी हे नॉर्मल जिरे ॲल ॲड केले होते आणि शहा जिरे मी मगाशीच त्या मसाल्यामध्ये छानपैकी भाजले होते. तर आपला हा आता खडा मसाला पूर्ण भाजून झालेला आहे. हा कांदा भाजाय घेते. कांदा असा मंद आचेवर एकदम तांबूस कलर याचा करायचा आहे, ब्राउनी एकदम. कांदा हा ऑप्शनल आहे, तुमची इच्छा घालायचा घाला, नाही घातला तरी चालतो. कोथमीरच्या छान अशा ताजे जे जवारी कोथमीर असेल तर खूपच छान, त्याचा खूप छान सुगंध येतोय, ती घ्या. आणि लसण आणि आलं हे एका बॅगमध्ये ॲड करायचं आहे. खोबरं एका डब्यामध्ये सेपरेट न्यायचं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित बारीक होते. तीळ हे वेगळे न्यायचे आहे आणि कांदा जो असतो ना तो पूर्ण खड्या मसाल्यांमध्ये एकत्र केला चालतं, ते काय लगेच बारीक होते. खोबरंही असंच सेम थोडंसं तेल त्यामध्ये ॲड करून, तेल थोडं थोडंच घालायचं आहे, नाही तर काय होतं माहिती आहे, आपण शेकताना तेल जास्त घातलं ना की मग नंतर एक एक दीड महिना होऊन गेला ना की त्या चटणीच्या अशा थोड्या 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 गाठा होतात. ह्या माझी ही माझी बुक्का करून ठेवलेली आहे. मी उन्हाळ्यामध्येच एक पाच सहा किलो बुक्का करून ठेवते, म्हणजे बेडगी घेते एक ते दीड किलो आणि बाकी मग चार किलो अशी जवारी मिरची घेते. छान तिखट अशी होते चटणी आमची. तर ह्यातूनच मी दोन ते सव्वा दोन किलो चटणी वजन करून घेतली होती. हा आपला पूर्ण खडा मसाला आहे, ह्यामध्येच कांदा ॲड करूया आणि खोबरं एका मी बारीक डब्यात घेत आहे. आमच्या इथेच गिरण आहे जवळ, तिथेच आम्हाला ही चटणी मिसळून देतात. तर मी आता चटणी मिसळून आलेले होते आणि इतका छान खमंग सुगंध येत होता. आणि अशा चटणीसोबत ना म्हणजे असं तेल टाकून भाकरी वगैरे खाल्ल्यावर खूप छान टेस्ट लागते आणि ह्याचा कलर किती छान आलेला आहे पाहू शकता तुम्ही. मस्त अशी चटणी झाली होती. तर गाईज व्हिडिओ आवडत असतील तर लाईक देखील करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फॉलो देखील करा. फेसबुकला माझं पेज आहे. असेच मी डेली जे घरातले महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करत राहीन रोज. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.